नमस्कार, मी अदिती विजय पाटील. शाळेचे नाव आढेरे हायस्कूल ज्युनियर कॉलेज. आज शनिवार. आपण हे अनापान सती हे
ध्यानविधी.
विप विपश्यना घेतली. यातून आपण एकदम मंत्रमुग्ध होऊन डोळे बंद करून आपण श्वासोच्छ्वासावर लक्ष केंद्रित करत होतो. मी एकदम शांतपणे हे म्युझिक चालू असताना डोळे बंद करून आजूबाजूला काय चालू आहे हे काहीच आठवत नव्हतं. एकदम म्युझिकचा आवाज आणि डोळे बंद करून फक्त श्वास श्वासावर लक्ष केंद्रित करत होती. त्यातून एकदम शांतमय असं मनाला एकदम शांत असं मन प्रसन्न झालं होतं. हे पक्ष्यांची चिवचिव कानावर पडत होती. शांतता ही आपल्या शरीराचे दुसरे रूप आहे. Thank you.